नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जे आपण घनलागवडीमध्ये यावर्षी जिथं आपल्याला गळफांदी खुडणं शक्य झाली नव्हती त्या ठिकाणी गळफांदीचे शेंडे आपण कट केले होते. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा फरक आपल्याला असा सध्याच्या परिस्थितीमध्ये जाणवत आहे. त्याच्यामध्ये आपलं जे दोन ओळीमधील अंतर आहे, आता ही जी आपण गळफांदीची शेंडे खुडणी केलेली होती ती तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये केलेली होती, ज्यामध्ये आपण गळफांदी या ठिकाणी कापलेली नव्हती. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे शेंडे खुडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जे अंतर आहे ते बऱ्यापैकी या ठिकाणी थोडं मोकळं दिसत आहे. आणि ज्या ठिकाणी आपण गळफांदी ही पूर्ण खुडलेली नाही आणि शेंडे देखील खुडलेले नाही त्या ठिकाणी अशा प्रकारे अंतर हे बऱ्यापैकी पॅक झालेलं आहे. तर याचा यावर्षी आपल्याला फरक कशा पद्धतीने आता बोंडामध्ये त्याची कसे परिणाम जाणवतात हे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन ओळीमध्ये म्हणजे जिथे आपण गळफांदीचे शेंडे खुडणी केलेली आहे त्याच्यामध्ये हवा या ठिकाणी खेळती राहत आहे. सूर्यप्रकाश देखील बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी जमिनी बुडापर्यंत या ठिकाणी जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला घन लागवड ही फक्त आपण गळफांदी कट करण्याचं नियोजन करत असू तरच या ठिकाणी करायचे आहे, नसता आपल्याला त्या ठिकाणी फायद्याऐवजी नुकसान होतं हे आपण वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर आपण तीन बाय एक अंतर घेतलेलं असेल तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला गळफांदी खुडणं हे महत्त्वाचं आहे. किंवा त्या ठिकाणी आता हे जे आपण या ठिकाणी करत आहोत की गळफांदीचे शेंडे खुडणे या ठिकाणी केर करत आहोत, याचे रिझल्ट आपल्याला यावर्षी कशा पद्धतीने येतात हे आपण नंतर आता पुढील दोन महिन्यामध्ये कळणारच आहे. परंतु आपल्याला गळफांदी खुडणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा गळफांदीचे शेंडे खुडणीचा प्रयोग आपण यावर्षी प्रथमच केलेला आहे. ज्या शेतकऱ्याने अगोदर केलेला असेल त्यांनी नक्कीच नक्कीच या ठिकाणी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपला अनुभव शेअर करावा आणि आपले अनुभव शेअर करून त्या ठिकाणी आपल्या शेतकरी मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवावी. कारण की आपल्याला खर्च कमी करून आपल्याला एकरी उत्पादन कसं वाढवता येईल हेच आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः कापसामध्ये आपल्याला उत्पादन एकरी उत्पादन हे वरचेवर या ठिकाणी कमी कमी होत चाललेलं आहे आणि खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि भावाचा विचार जर केला या ठिकाणी भाव देखील कमी आहेत, त्यामुळं नियोजन कसं चांगल्या पद्धतीने करता येईल व आपला एकरी उत्पादन कसं वाढवता येईल हेच आपलं या ठिकाणी प्रयत्न करत करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आपण हा प्रयोग केलेला असेल तर निश्चितच आपला कमेंट या ठिकाणी बॉक्स चालू आहे, या ठिकाणी कमेंट करू शकता. त्याचबरोबर बघू शकता अशा प्रकारे त्याचे आता आपल्याला सध्या तरी फायदा दिसत आहे. तर भविष्यातील काय या ठिकाणी उत्पादन एकरी उत्पादन येतं हे देखील बघणार आहोत. हा परंतु शेतकरी मित्रांनो आपण फक्त अर्धा एकरचा प्लॉट याचं नियोजन केलेलं आहे आणि अर्धा एकर आपण त्याच पद्धतीनं या ठिकाणी तीन बाय एकचं त्यामध्ये कोणतीही या ठिकाणी प्रोसेस केलेली नाही, गळफांदी किंवा शेंडे खुडणी. त्यामुळं या दोन्ही पद्धतीमध्ये आपल्याला एकरी उत्पादन कसं येतं हे देखील आपल्याला बघणं यावर्षी औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा.